नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं स्टडी मास्टरच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण एकोणीस सप्टेंबरचं दैनंदिन चालू घडामोडी बघणार आहोत. तर येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, आतिशी मार्लेना सिंह यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली आहे? तर याचे योग्य आन्सर आहे नवी दिल्ली. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न, देशाची राजधानी नवी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झाली आहे? तर मित्रांनो, आपण आताच पाहिले की आतिशी मार्लेना सिंह यांची नवी दिल्ली च्या मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे. तर आपला पुढचा प्रश्न, आतिशी मार्लेना सिंह या या दिल्लीच्या कितव्या मुख्यमंत्री महिला मुख्यमंत्री ठरले आहे? तर याचे योग्य आन्सर आहे तिसऱ्या. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न, मेलबर्न विद्यापीठा विद्यापीठाने भारतात कोठे ग्लोबल सेंटर सुरू केले आहे? तर याचे योग्य आन्सर आहे नवी दिल्ली. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न, ओडिसा राज्याच्या सरकारने महिलांसाठी कोणती योजना सुरू केली आहे? तर सुभद्रा ही योजना ओडिसा राज्याच्या सरकारने महिलांसाठी सुरू केलेली आहे. त्याच्यानंतर आपला पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याची महिला केंद्रित सुभद्रा योजनेचा प्रारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते झाला आहे? तर आपण आताच बघितलं, ओडिसा राज्यासाठी सुभद्रा योजनेची योजनेची सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, पी एम आवास योजनेअंतर्गत अतिरिक्त कुटुंबांचे सर्वेक्षण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी कोणते ॲप जारी केले आहे? तर मित्रांनो, याचे योग्य आन्सर आहे आवास प्लस दोन हजार चोवीस या ॲपचे पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी जारी केलेले आहे, जे की कुटुंबांचे सर्वेक्षण करण्यासाठी उपयोगी होणार आहे. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न, एकोणीस ते एकवीस सप्टेंबर कालावधीत देशात कोठे दुसऱ्या जागतिक अन्न परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे? तर मित्रांनो, याचे आन्सर आहे नवी दिल्ली. नंतर आपला पुढचा प्रश्न, आशियाई अजिंक्यपद चषक हॉकी स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावले आहे? तर याचे योग्य आन्सर आहे भारत. भारत यांनी भारत या देशाने आशियाई अजिंक्यपद चषक हॉकी स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताच्या पुरुष हॉकी संघाने कितव्यांदा आशियाई अजिंक्यपद चषक स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे? तर याचे योग्य आन्सर आहे पाचव्यांदा. त्यानंतर पुढचा प्रश्न, आशियाई अजिंक्यपद चषक हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीसच्या अंतिम सामन्यात भारतीय संघाने कोणत्या संघाचा पराभव केला? तर याचे योग्य आन्सर आहे चीन. चीन या देशाच्या आशियाई अजिंक्यपद चषक हॉकी स्पर्धेमध्ये भारताने पहिला पद पहिला पदक पटकावलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आशियाई अजिंक्यपद चषक हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? तर याचे योग्य आन्सर आहे चीन. नंतर दुसरा प्रश्न, आशियाई अजिंक्यपद चषक हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीसचा हिरो ऑफ the टुर्नामेंटचा किताब कोणाला मिळाला आहे? तर याचे योग्य आन्सर आहे हरमनप्रीत सिंह. त्यानंतर पुढचा प्रश्न, नवी दिल्ली येथे आयोजित भारत जल सप्ताह दोन हजार चोवीसचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? तर याचे योग्य आन्सर आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नवी दिल्ली येथे आयोजित भारत जल सप्ताह दोन हजार चोवीसचे उद्घाटन करण्यात आले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आठवा भारत जल सप्ताह दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर याचे योग्य आन्सर आहे नवी दिल्ली. नवी दिल्ली येथे आठवा भारत जल सप्ताह आयोजित करण्यात आले आहे आणि त्याचे उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर पुढचा प्रश्न, नवी दिल्ली येथे कोणत्या कालावधीत आठव्या जल सप्ताह दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे? तर याचे योग्य आन्सर आहे सतरा ते वीस सप्टेंबर. मित्रांनो, आपण इथे बघू शकतो की आठवा जल आठवा जल भारत सप्ताह दोन हजारचे आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात आले आहे आणि ज्याचे उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले आणि त्याची कालावधी होती सतरा ते वीस सप्टेंबर. त्यानंतर पुढचा प्रश्न, नवी दिल्ली येथे सतरा ते वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान कोणत्या मंत्रालयाच्या वतीने भारत जल सप्ताह दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे? तर याचे योग्य आन्सर आहे जलशक्ती मंत्रालय. त्यानंतर आपला आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न, भारतीय महिला फुटबॉल संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य आन्सर आहे संतोष कश्यप. त्यानंतर आजच्या व्हिडिओचा आपला टेस्ट प्रश्न आहे, भारताच्या पुरुष हॉकी संघाने कितव्यांदा आशियाई अजिंक्यपद चषक स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे? तर मित्रांनो, या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.